नमस्कार, Madhuri's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मोड आलेल्या मटकीचा झणझणीत असा रस्सा. तर इथे बघा मी काय केलं आहे, गॅसवरती ना कढई गरम करून घेतली, त्यामध्ये दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे एक तमालपत्र, त्यानंतर एक मीडियम साईजचा बारीक चिरलेला कांदा घालायचा, कांदा थोडा परतून घ्यायचा. त्यानंतर घालायचा आहे आलं लसूणची पेस्ट आणि ती पण परतून घ्यायची आपल्याला कांद्या कांद्यासोबतच. त्यानंतर आपण यामध्ये घालूया एक टॅमॅटो बारीक चिरलेला आणि तो सुद्धा आपल्याला यामध्ये एक मिनिटभर परतून घ्यायचा आहे. आता आपल्याला हे कांदा, टॅमॅटो आणि आलं लसूणची पेस्ट व्यवस्थित परतून झालं ना की यामध्ये पाव चमचा हळद घालायची, अर्धा चमचा गरम मसाला, एक चमचा तिखट आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे यामध्ये. त्यानंतर आपण घालूया यामध्ये दोन चमचे, दोन ते दीड चमचा घालायचा आहे वाटण, जे आपण कांदा खोबऱ्याचं वाटण करतो ना ते, आणि याची रेसिपी आपल्या चॅनलवरती पण आहे. तर आता हे व्यवस्थित चांगलं ना तेलावरती परतून घ्यायचं आहे मसाला. हे बघा अगदी छान असा परतला गेला ना तर भाजी पण छान होते. तर आता बघा हे व्यवस्थित मी सगळं परतून घेते. तर आता इथे बघाल तुम्ही छान हा परतून घेतला आहे मी एक ते दोन मिनटंभर. आणि त्यानंतर इथे आपण ही मोड आलेली मटकी घातलेली आहे आणि तीसुद्धा छान परतून घ्यायची या मसाल्यासोबत. तर आता परतून घेतलेली आहे मी मटकी. आता यामध्ये ना गरम पाणी आपल्याला घालायचं आहे. गरम पाणी घातलं तर काय होतं, भाजी पटकन शिजते आणि भाजीला कलर पण छान येतो. तर आता बघा हे मी गरम पाणी घातलेलं आहे इथे आणि आता आपल्याला झाकण ठेवून ही भाजी मीडियम गॅसवरती दहा मिनटं शिजवून घ्यायची आहे. तर आता इथे तुम्ही बघू शकता दहा मिनटं होऊन गेलेली आहेत. आता आपण भाजी चेक करूया. तर इथे बघू शकता तुम्ही आपली ही भाजी तयार झाली. हे बघा मटकी पण छान शिजलेली आहे आणि आता हा आपण रस्सा असाच ठेवणार आहे, कारण आपण हा रस्सा ना भाताबरोबर भाकरीसोबत वगैरे खाऊ शकतो. तर आता वरून घातली थोडीशी कोथिंबीर आणि आता आपली ही भाजी बघा तयार झालेली आहे. तर आता आपण ही भाजी आहे ती एका बाउलमध्ये पण काढून घेऊया. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील ना तर लाईक करा, शेअर करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय, धन्यवाद.